नमस्कार सगळ्या फ्रेंड्सला. तर आज आपण पाहणार आहे की पाऊच कसं तयार करायचं. तर हे बघा, हा ब्लाऊजचा उरलेला कपडा आहे. असे उरलेले कापड जे टेलरिंग काम करतात त्यांच्याकडे भरपूर भेटतात मोठे मोठे कपडे. तर आवड असेल तर सवडही होते आणि मला आवड आहे म्हणून मी सवड काढून असं काय काय करत असते कलाकृती. तर हा कपडा आहे ना ब्लाऊजचा उरलेला आहे आणि याची बारा बाय चौदा अशी लांबी रुंदी आहे या कपड्याची. तर आधी मी असे कपडे आपण विकत आणतो ना, त्याला पिशव्या येतात बघा, ती पिशवी टाकली मधी, त्याने काय होतं ते पाऊच बनवणार आहे आपण आणि ते पाऊच आहे ना असं कडक राहतं, म्हणजे असं लूज राहत नाही आणि जसं आहे ना त्या पोझिशनला राहतं ते चौकोनी म्हणून. मग आधी मेन कपड्याला मी ते पिशवी शिवून घेतली. त्याच्यानंतर मी अस्तरवर अस्तरवरती लावून घेतले ते सगळ्या बाजूने लावून झाल्यानंतर सगळ्या बाजू अशा व्यवस्थित एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर ह्या पट्ट्या काढल्यात ना, ह्या गोट मारायचा. ज्या साईडने बारा इंच आहे ना काम कापड, त्या साईडने गोट मारून घ्यायचा आहे दोन्ही पण साईडने व्यवस्थित. ते बघा मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही गोट हा वेगळ्या कपड्याचा पण मारू शकता, तो पण खूप छान दिसतो. पण माझ्याकडे होता लाल कपडा म्हणून मग मी सेमच घेतले कापड. तुम्हाला जर वेगळा कपडा असेल ते पण छान दिसतं, असं काय नाही, गोट वेगळा पण मस्त दिसतो. आणि चेन मॅचिंग एक दोन पाव शिव शिवायचे होते, तर एकाला होती चेन मॅचिंग, तर जे मी शिवते आता व्हिडिओ काढ काढते त्याचा त्याला मॅचिंग नव्हती, तर म्हटलं काय होत नाही, चेनचा काय एवढा विषय नसतो. तर शक्यतो तुम्ही जर आणा असं शिवणार असेल तर शक्यतो मॅचिंगच आणा, कारण ते मॅचिंग पण छान दिसतं अगदी परफेक्ट. आणि मग असा गोट मारून घ्यायचा आहे मस्त दोन्ही साईडने, ज्या साईडने बारा इंच लांबी आहे ना तिकडून. आणि मग असं सेम त्याचं माप घेऊन बरोबर मधोमध्ये ना कात्रीने कट करून घ्यायचे, म्हणजे त्याचे दोन भाग करायचे. काय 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 करतात की त्याची जीपचं आहे ना रनर काढून घेतात आणि डायरेक्ट कट करायची गरज नाही त्यांना, ती चेन बसवता. तसं मला काही येत नाही, त्यामुळं मी मला हेच सोपी पद्धत वाटते की मी मध्ये कट मारून घेते. आणि मग चेन लावून घेतली ना, हे बघा आता चेन लावून घेते मी, तुम्हाला दाखवते चेन लावताना. एक एक ब बाजू ठेवून आहे ना मग अशी चेन लावून घेतली ना की परत मध्ये आहे ना व्यवस्थित मग ते जॉईंट जो आपण कट केला होता ना त्याला परत एकदा टिपा मारून घ्यायच्यात व्यवस्थित. आणि मग ते दोन्ही पण पार्ट परत एकदा एकत्र जोडून घ्यायचे. तर हे बघा असं चेन लावायला थोडी घाई करायची नाही का, इकडे इकडे जातं मशीनमध्ये नाही का सरकतं ते चेनचं कापड, त्याच्यामुळे ना जरा हळूच व्यवस्थित चेन लावताना थोडी काळजी घ्यायची. आणि हे बघा एक साईडला लावून झालेली ही चेन, आता आपण दुसऱ्या साईडने चेन लावून घेणार आहे. हे बघा असं व्यवस्थित सारखं ठेवायचं आणि थोडं पाठीमा म्हणजे मागं पुढे झालं तर काही नाही, एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आणि थोडंफार तरी होतंच. हे बघा इथं झालं होतं तर मी कट केलं. आणि हे बघा बरोबर मध्ये आहे ना ते जिथं आपण कट केलं ते परत शिवून काढायचं, डबल टिप मारायची. आणि मग अशी चेन मी जसं फोल्ड केलं तसं करायचं, हाताने थोडंसं प्रेस करायचं. आणि मग ते चारही कोपऱ्यांवरती आहे ना <clears throat> ते बोटाने दाखवलं मी तिथं पण डबल टिप मारून घ्यायची.
आणि हे चारी कोपरे आहेत ना पाऊचचे, जे मी टेपने माप घेते, तर आडवं दीड उभं दीड असं एक चौकोन तयार करायचं चारी पण कोपऱ्यांवरती. आणि तो चारी कोपऱ्यांवर चौकोन करून घेतला ना आणि सगळीकडे सेम माप टाकायचे, दोन एक असं नाही करायचं, दीड दीड घेतलं ना तर दीडच घ्यायचं. आणि असं हे पाऊच तुम्ही किती पण मोठं शिवू शकता, फक्त आहे ना दोन तीन इंचाचा फरक ठेवा. जर चौदाची आता ही चौदा बाय बारा आहे तर तुम्ही पंधरा बाय सतरा किंवा असं घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे तेवढं मोठं पाऊच तुम्ही याची बॅग पण तयार होते मोठं जर बनवलं तर. तर असं हे बघा मी लावून घेतले, त्याला मार्किंग केले तर बघा, आणि ते कट करून घ्यायचे ते कोपरे सगळे. आणि मग ते कट केल्यानंतर बघा असं प्लस सारखं दिसतं हे, असं त्याचा काहीसा लुक येतो. आणि त्याच्यानंतर ना बघा असं मध्ये धरायचं असं बरोबर, आणि मग एक लाईनमध्ये ना बघा अशी सरळ मी दाखवले ना तशी सरळ टिपा मारून घ्यायचे चारी कोपऱ्यांवरती सगळ्या बाजूनी व्यवस्थित. पण एक काळजी घ्यायची, जेव्हा आपण हे पॅक करतो ना पाठीमागची साईज त्यावेळेस चेन आहे ना थोडी अर्धी उघडून ठेवायची, कारण हे सगळी शिलाई आतून जाते. जर तुम्ही पूर्ण चेन लावून ठेवली आणि सगळं शिवून झाल्यानंतर जर रनर थोडंसं उघडून नाही ठेवलं ना तर मग ते पूर्ण चेन म्हणजे पाऊच ओपनच होत नाही, उलट्या बाजूनेच राहतं ते. तसं काय करायचं नाही, तेवढी काळजी घ्यायची की थोडंसं रनर माग पाठीमागे उघडून ठेवायचं की जेणेकरून आपल्याला पाऊच उघडायला मदत होईल. आणि उलटा असल्यामुळे थोडासा त्रास होतो चेन काढायला, पण काय नाही तेवढा त्रास तर आपण काढूच शकतो नाही का. आणि हे बघा आता सगळ्या बाजूनी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती छान पाऊच तयार होते आपलं शिवून झाल्यानंतर. आणि हे पाऊच आहे ना असं मस्त मेकअपचं सामान किंवा कुठे तुम्हाला बाहेर जायचं आहे त्यामध्ये काही छोटे छोटे औषधं वगैरे, कोणाचे आजारी लोक असेल त्यांना पण एकाच ठिकाणी ठेवण्यासाठी औषधं गोळ्या सगळं त्यामध्ये ठेवू शकतो आपण आणि सगळं एकाच ठिकाणी सापडू शकतं. आणि भरपूर उपयोग होतो या पाऊचचा आणि ते दिसायला पण खूप छान दिसतं. आणि हे एखाद्याला जर होममेड काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते पण छान आहे. तर हे बघा मी तुम्हाला ते उलटं होतं तर ते बरोबर सुईचं करून दाखवते. हे बघा सुईचं केल्यानंतर बघा किती छान लुक आलाय त्याचा आणि कपडा पण छान आहे, फक्त चेनच थोडी वेगळ्या कलरची, पण काय हरकत नाही. असे दोन पाऊच इथं मी शिवलेले आहेत, बघा किती छान दिसते. यामध्ये काही कापड वगैरे घातलेलं नाही, पण ते पिशवीचा कपडा कडक असल्यामुळे हे ऑलरेडी म्हणजे कडक राहतात, असे लूज होत नाही आणि एकदम चौकोनी दिसतात, खूप छान दिसतात. व्हिडिओ जर आवडला तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि पाऊच कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय.